सण म्हटलं की जशी पुरणपोळीची आठवण येते त्याचबरोबर आठवण येते ती कटाच्या आमटीची. भजी बुडवायला, पापड बुडवायला किंवा पुरणपोळी बुडवायला असो किंवा भातावरती टाकायला असो किंवा प्लेटमध्ये घेऊन फुरकन पिण्यासाठी असो, तर सगळ्यांनाच कटाची आमटी भरपूर आवडत असते. फक्त पाच रुपयांचा मसाला वापरून या आमटीची चव आज आपण डबल करणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. नेहमी आपण ज्यावेळेस पुरणासाठी चणा डाळ शिजवतो त्यातीलच थोडीशी डाळ आपण आमटीसाठी काढत असतो. तर इथे याच वाटीने पाव वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून एक तास भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ मी कुकरमध्ये घातली आणि डाळ बुडेल इतकं पाणी घातलेलं आहे. आता मी इथे पुरण बनवत नाही, फक्त आमटी बनवत आहे म्हणून डाळ मी वेगळी भिजवून घेतलेली आहे. कट काढायचा नसेल तर पाण्याचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. आता मी इथे या कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत वाटण बनवून घेऊया. तर इथे थोडीच आमटी करायची आहे म्हणून एक कांदा आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. आता मी कांदा कापून घेतला आणि गॅसवरती वाटण बनवून घेणार आहे. तर कांद्याचा जो कापलेला पार्ट असतो तो गॅसच्या साईडला खालच्या बाजूला करायचा. मी गॅसवरती वाटण करण्याची जाळी ठेवलेली आहे. सगळे कांदे ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आणि कांदा चांगला काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा काळा झाला की त्याच्यावरतीच खोबरं ठेवून घ्यायचं. खोबरं ठेवताना गॅसची फ्लेम लो करायची. खोबरं ठेवून झालं की फक्त एक दोन सेकंद गॅसची फ्लेम हाय करायची. लगेच कांदासुद्धा इथे काळा होतो. लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आणि गरम गरम कांदा आणि खोबरं याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. मी या पद्धतीनेच वाटण बनवत असते. तुम्ही ज्या पद्धतीने काळ्या मसाल्याचं वाटण बनवत असाल ते इथे बनवून घ्यायचं आहे. आता गरम गरम कांदा आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि पाच सहा लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. कोथिंबीर एकदम थोडीशीच घालायची कारण वाटणचा कलर आपल्याला चेंज होऊ द्यायचा नाही. एकदम पातळ किंवा बारीक आपल्याला इथे वाटण करून घ्यायचं आहे. तर बघा वाटणामध्ये बराच वेळ जाड खो खोबऱ्याचे जाड तुकडे राहतात तर ते राहू द्यायचे नाहीत. चांगलं इथे बारीक वाटण बनवून घेतलेलं आहे. आता इथे डाळसुद्धा शिजलेली आहे. आता माझ्या कुकरमध्ये चार शिट्ट्यांमध्ये डाळ शिजली. तुम्ही तुमच्या कुकरनुसार पाण्याचं प्रमाण आणि शिट्ट्यांचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचं आहे. आता इथे चार शिट्ट्यांमध्ये डाळ शिजलेली आहे आणि थोडंसं डाळीमध्ये पाणीसुद्धा शिल्लक आहे. डाळ जर चांगली शिजली तर पुरणसुद्धा लवकर होतं. तर बघा इथे डाळ चांगली शिजलेली आहे. आता ही डाळ मी इथे या चाळणीमध्ये टाकून घेणार आहे. असं टाकायला वेळ लागत होता म्हणून मी पटकन चाळण पातेल्यावरती ठेवली आणि कुकरमधली सगळी डाळ या चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता बघा डाळ चांगली शिजलेली आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरमध्ये ही डाळ दळणार नाही. या चाळणीने फक्त हिला स्मॅश करून घेणार आहे, जसं आपण पुरण बनवतो त्याच पद्धतीने. तर बघा मला एक मिनटंसुद्धा लागला नाही कारण डाळ चांगली शिजलेली होती आणि इथे डाळ स्मॅश करून झालेली आहे. आता डाळीचं आपण साईडला जे पाणी काढून ठेवलेलं आहे ते सुद्धा इथे टाकून घ्यायचं आणि आणि चाळणीतली डाळ सुद्धा इथे काढून घ्यायची आहे. आता या चाळणीमध्ये मी आणखीन पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. एकदम खूप पाणी घालायचं नाही कारण आमटी पातळसुद्धा होण्याची शक्यता असते.
तर आता मी या चाळणीतलं सगळं डाळ इथे काढून घेतलेली आहे. आता लगेच आपण इथे आमटी बनवून घेऊयात. तर बघा चाळणीची सगळी डाळ निघालेली आहे. सगळी डाळ मिक्स करून घ्यायची. डाळीचे बऱ्याच वेळेस मोठे मोठे गाठी किंवा खडे बनलेले असतात, ते इथे मिक्स करून घ्यायचं. आता इथे पॅनमध्ये मी फक्त अर्धा पळी तेल घेतलेलं आहे आणि तेल जास्त गरम करायचं नाही, लगेच त्याच्यामध्ये वाटण घालायचं. एकदम कडकडीत तेलामध्ये जर वाटण घातलं तर वाटण अंगावरती खूप उडतं, म्हणून इथे गरम तेलामध्ये वाटण घालायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता बघा वाटण भाजलेले असल्यामुळे लगेच वाटणला तेल सुटतं. आता तेलामध्ये कढीपत्ता टाकला तर उडतो, म्हणून मी इथे वाटणामध्ये कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. फक्त अर्धा मिनटं आपल्याला इथे वाटण आणि कढीपत्ता मिक्स करून घ्यायचा आहे. बघा लगेच इथे वाटणला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता मसाल्यामध्ये अर्धा चमचा काळा मसाला, घरी बनवलेला काळा मसाला आहे, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचापेक्षा कमी किचन किंगचा मसाला आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. फक्त एका मिनिटामध्येच या मसाल्यांना सुद्धा तेल सुटलेलं आहे. आता हे मसाले या तेलामध्ये किंवा वाटणमध्ये चांगले मिक्स करायचे आणि आपला जो सगळ्यात महत्त्वाचा मसाला आहे तो आपल्याला घालायचा आहे. तर बघा पाच रुपयाला फक्त मॅगी मॅजिकचा मसाला येतो तो इथे घालायचा आहे. मी संपूर्ण पुडी घातली, याच्यामुळे आमटीला खूप छान चव येते. नक्की हा मसाला घालून एकदा आमटी करून बघा. कटाची आमटीचा स्वाद डबल करणारा हा मसाला आहे. आता हा मसालासुद्धा मी मिक्स करून घेतला. किचन किंगचा मसाला तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. आता या मसाल्यांना बघा तेल सुटलेलं आहे. लगेच कुकरमध्ये आपण जी डाळ मिक्स केलेली आहे ती घालायची आहे. गॅसची फ्लेम मी कंटिन्यू मीडियम टू लोच ठेवलेली आहे, अजिबात गॅसची फ्लेम हाय केली नाही. आता या मसाल्यांमध्ये सुरुवातीला अर्धा कपच पाणी घालायचं, म्हणजे अर्धा कपच डाळीचं पाणी घातलेलं आहे आणि सगळे मसाले आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर बाकीचं पाणी घालायचं आहे. तर बघा आता इथे सगळे मसाले इथे मिक्स झालेले आहेत आणि मसाल्यांचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आता बाकीचं कुकरमधलं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आत्तापर्यंत आपण फक्त डाळीतलं पाणीच घातलेलं आहे, तर एवढी घट्ट आपली आमटी झालेली आहे. आता तुम्हाला आमटी किती पातळ किती घट्ट हवी आहे त्याच्यावरती पाण्याचं प्रमाण आहे. मी इथे अर्धा ग्लास पाणी कुकरमध्ये टाकलं आणि कुकरमधलं सगळे डाळ धुवून या आमटीमध्ये टाकलेले आहे. टोटल या आमटीमध्ये मी फक्त एकच ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. सगळी आमटी आता मिक्स करून घेतली. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आमटीला उकळी आणून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम खूप हाय करायची नाही, नाहीतर साईडला आमटी लागण्याची जळण्याची शक्यता असते. आता आमटीला उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि बघा तीन ते चार मिनटं फक्त या आमटीला लो फ्लेमवरती उकळवून घ्यायचं आहे. इथे आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. कटाच्या आमटीचा टेक्स्चर बघत असाल किती छान आलेला आहे. अर्धी पळीपेक्षा कमी तेल मी इथे वापरलेलं आहे, तरीसुद्धा एकदम चमचमीत आपली आमटी झालेली आहे आणि लो फ्लेममुळे बघा आमटीला साईडला कटसुद्धा आलेला आहे. या होळीला हा मसाला वापरून या पद्धतीची आमटी नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा की तुमच्या आमटीची चव कशी झालेली आहे.
आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर खूपसुद्धा टाकायची नाही, थोडीशीच कोथिंबीर घालायची आहे, कारण कटाच्या आमटीला डाळीमुळे आणि मसाल्यांमुळे खूप छान चव आलेली असते. आता आमटी झाल्या झाल्या लगेच आमटीला झाकायचं नाही, दहा पंधरा मिनिटांनी आपण आमटीला झाकणार आहोत, म्हणजे आमटीला आणखीन थोडासा घट्टपणा येतो. आता आमटी होऊन इथे दहा मिनिटं झालेले आहेत आणि आमटीचं टेक्स्चर बघा किती सुंदर कलर आणि टेक्स्चर आपल्या आमटीला आलेला आहे. आणि जर तुम्ही आमटी खाणार असाल तर आमटी झाल्यानंतर अर्धा ते एक तासाने आमटी खायची, म्हणजे आणखीन आमटीची टेस्ट वाढते. आमटी जशी जशी शिळी होते तशी तशी ती खूप छान लागते. फक्त थंड आवडत नसेल तर जेवताना गरम करून घ्यायची आहे. भातावरती तर लिंबू पिळून ही आमटी अप्रतिम लागते. तर बघा किती सुंदर आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. या होळीला या पद्धतीने कटाची आमटी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.